नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, हवाई दल दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा, हवाई दल दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, 8 ऑक्टोबर. बघा, या दिवशी हवाई दल दिन असतो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, जनगण मन बघा हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम खालीलपैकी केव्हा गायले गेले? बघा, जनगण मन बघा हे भारताचं राष्ट्रगीत आहे, सर्वात प्रथम ते खालीलपैकी केव्हा गायले गेले होते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 27 डिसेंबर सन 1911. बघा, कलकत्ता अधिवेशनामध्ये सर्वात प्रथम जनगणमन हे गायले गेले होते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आनंदमठ ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी? आनंदमठ बघा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा, आनंदमठ बघा ही कादंबरी बंकिमचंद्र चटर्जी यांची या ठिकाणी कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, नेलेम्बो न्यूसिफेरा हे खालीलपैकी कोणत्या एका फुलाचं शास्त्रीय नाव आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न, नेलेम्बो न्यूसिफेरा हे खालीलपैकी कोणत्या एका फुलाचं शास्त्रीय नाव आहे? बघा, नेलेम्बो न्यूसिफेरा बघा हे कमळ या बघा फुलाचं या ठिकाणी शास्त्रीय नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गंगा नदीची सर्वाधिक लांबी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? गंगा नदीची सर्वाधिक लांबी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, गंगा नदीची बघा सर्वाधिक लांबी बघा ही उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, शिवसमुद्रम बघा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर निर्मावा? शिवसमुद्रम बघा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, शिवसमुद्रम बघा हा धबधबा कावेरी या नदीवरचा तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, गंगा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होतो? बघा, गंगा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होतो? बघा, गंगा नदीचा उगम बघा उत्तराखंड या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, राधानगरी बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, राधानगरी बघा हे धरण तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कोल्हापूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंदमान आणि निकोबार बघा ही बेटे कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? अंदमान आणि निकोबार ही बेटे कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, अंदमान आणि निकोबार बघा ही बेटे बंगालच्या उपसागरामधली ती बेटे आहेत. प्रश्न क्रमांक 10वा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधलं दुसऱ्या क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये बघा दुसऱ्या क्रमांकाचं राज्य म्हणजेच बघा मध्य प्रदेश. बघा, हे भारतामध्ये बघा दुसऱ्या क्रमांकाचं या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, लक्षद्वीप बघा हा केंद्रशासित प्रदेश क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, राष्ट्रीय युवक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, राष्ट्रीय युवक दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी राष्ट्रीय युवक दिन 12 जानेवारी बघा या दिवशी राष्ट्रीय युवक दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा पांढरा रंग हे खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा, भारताचा राष्ट्रध्वज बघा यामधला पांढरा रंग जो आहे बघा सत्य आणि शांती यांचे या ठिकाणी प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, दिल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर? दिल्ली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, दिल्ली बघा हे शहर यमुना नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणार बघा हे भारतामधलं प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, लोणार बघा हे जे महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये लोणार हे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हणतात? बघा, ज्वारीचे कोठार बघा असं तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सोलापूर या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्री चिंतामणी बघा हे महाराष्ट्रामधलं बघा अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, श्री चिंतामणी बघा हे महाराष्ट्रामध्ये अष्टविनायक गणपतीचं मंदिर बघा बघा श्री चिंतामणी थेऊर जिल्हा पुणे, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक लोह खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सापडते? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक लोह हे बघा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने सापडते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आत्मीय सभा या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, आत्मीय सभा या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील राजाराम मोहन रॉय यांनी आत्मीय सभा या संघटनेची स्थापनाही केली होती. ऑप्शन क्रमांक 20 बघा, सारे जहां से अच्छा या गीताचे कर्ते खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील मोहम्मद इक्बाल या गीताचे कर्ते आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी बघा एकदाच राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिले होते, तर ते खालीलपैकी कोणत्या एका अधिवेशनाचे अध्यक्ष हे राहिले होते? बघा, महात्मा गांधी बघा सन 1924च्या बघा बेळगाव या अधिवेशनाचे बघा महात्मा गांधी हे अध्यक्ष राहिले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्याय व्यवस्थेमधला काळा आणि गोरा रंग बघा रद्द करण्यासंदर्भामध्ये खालीलपैकी कोणतं प्रकरण हे निगडित आहे? न्याय व्यवस्थेमधला बघा काळा रंग आणि गोरा रंग बघा भेदभाव बघा रद्द करण्यासंदर्भात खालीलपैकी कोणते प्रकरण होते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता हा, तर इल्बर्ट बिल प्रकरण ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामध्ये सापडणारं बघा बघा सर्वाधिक सापडणारं खनिज खालीलपैकी कोणतं आहे? बघा, मानवी शरीरामध्ये बघा सर्वाधिक सापडणारं खनिज म्हणजेच बघा कॅल्शियम बघा हे सर्वाधिक बघा सापडणारं खनिज आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ॲनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? बघा, ॲनाफिलस बघा डासाची बघा या ठिकाणी बघा मादी चावल्यामुळे या ठिकाणी हिवताप हा रोग होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कडधान्यामध्ये खालीलपैकी कोणत्या अन्न घटकाचं प्रमाण सर्वात जास्त असते? बघा, कडधान्यामध्ये बघा सर्वात जास्त बघा कार्बोहायड्रेट्स या अन्न घटकाचं प्रमाण सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाढवी या नदीवरचं बघा इटियाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, गाढवी नदीवरचं बघा इटियाडोह बघा हे धरण गोंदिया या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामधील बघा नद्यांचा खालीलपैकी कोणता पर्वत हा जलविभाजक पर्वत आहे? बघा, कोकणामधील बघा नद्यांचा जलविभाजक पर्वत म्हणजेच सह्याद्री हा पर्वत बघा कोकणामधील नद्यांचा जलविभाजक पर्वत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अहिराणी ही भाषा महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या भागामध्ये बोलली जाते? बघा, अहिराणी ही भाषा बघा महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये बघा प्रामुख्याने अहिराणी ही भाषा बोलली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लांबीची नदी खालीलपैकी कोणती आहे? बघा, या ठिकाणी 4 नद्या आहेत, यापैकी कोणती एक नदी आहे बघा सर्वात कमी लांबीची नदी आहे? बघा, नर्मदा बघा नदी या ठिकाणी सर्वात कमी लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामध्ये कोणत्या प्रकारची वने बघा प्रामुख्याने आढळतात? बघा, कोकणामध्ये बघा प्रामुख्याने आढळणारे बघा वने बघा उष्णकटिबंधीय सुधारित बघा वने ही कोकणामध्ये आढळणारे या ठिकाणी प्रमुख या ठिकाणी वने आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा बहुउद्देशीय बघा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे?
बघा, कोयना हा महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत या ठिकाणी निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 32 बघा, रामटेक बघा हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? रामटेक बघा हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, रामटेक बघा हे धार्मिक स्थळ नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, चित्रकूट हा धबधबा कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? चित्रकूट हा धबधबा कोणत्या एका नदीवरचा धबधबा आहे? बघा, चित्रकूट हा धबधबा बघा इंद्रावती या नदीवरचा तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक नागरी लोकसंख्येचे प्रमाण बघा, सर्वाधिक नागरी लोकसंख्येचं प्रमाण बघा भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा, सर्वाधिक नागरी लोकसंख्येचं बघा प्रमाण असलेलं राज्य म्हणजेच महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? बघा, सर्वाधिक बघा क्षेत्रफळ असलेला केंद्रशासित प्रदेश म्हणजेच दिल्ली या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये पहिल्या जनगणनेची सुरुवात सन 1872 मध्ये खालीलपैकी कोणी केली? बघा, भारताच्या पहिल्या जनगणनेची सुरुवात सन 1872 मध्ये खालीलपैकी कोणी केली? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक लॉर्ड मेयो यांनी बघा सन 1872 मध्ये पहिल्या जनगणनेला सुरुवात ही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तापी नदीवरचा बघा उकाई हा प्रकल्प कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? बघा, उकाई हा प्रकल्प बघा तर या ठिकाणी बघा गुजरात या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपतींना वट हुकूम काढण्याचा अधिकार कोणत्या एका कलमानुसार राष्ट्रपतींना वट हुकूम काढण्याचा अधिकार आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, कलम 123 नुसार बघा राष्ट्रपतींना वट हुकूम काढण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधून बघा राज्यसभेवर एकूण किती खासदार निवडून येतात? महाराष्ट्रामधून बघा राज्यसभेवर किती खासदार निवडून येतात? बघा, 19 खासदार हे निवडून येतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्र सूचीमध्ये बघा विषयांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, केंद्र सूचीमध्ये बघा विषयांची बघा एकूण संख्या 100 या ठिकाणी केंद्र सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? पंचायत राज दिन बघा, पंचायत राज दिन बघा 24 एप्रिल बघा या दिवशी पंचायत राज दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी वृत्तपत्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी वृत्तपत्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, बाळशास्त्री जांभेकरांना बघा मराठी वृत्तपत्राचे जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, भाषिक तत्वावर स्थापन झालेलं भारतामधलं बघा पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, भाषिक आधारावर बघा स्थापन झालेलं भारतामधलं बघा पहिलं राज्य म्हणजेच आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑनलाईन मतदान राबवणारं देशामधलं बघा पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, ऑनलाईन मतदान राबवणारं बघा देशामधलं पहिलं राज्य म्हणजेच बघा गुजरात राज्य बघा ऑनलाईन मतदान राबवणारं देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक बघा, माणसाच्या शरीरामध्ये बघा रक्ताचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? बघा, रक्ताचं प्रमाण बघा या ठिकाणी 8% या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, रायगड जिल्ह्यामध्ये बघा भात संशोधन केंद्र कोणत्या एका रायगड जिल्ह्यामध्ये बघा भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, रायगड या जिल्ह्यामध्ये बघा भात संशोधन केंद्र हे कर्जत या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुळा मुठा नदीच्या काठावर कोणते शहर हे वसले? मुळा मुठा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? बघा, मुळा मुठा नदीच्या काठावर पुणे या ठिकाणी शहर हे वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुंडलिका ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, कुंडलिका बघा ही नदी बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा, कुंडलिका ही नदी गोदावरी या नदीची ती उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चांदोली या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, चांदोली या धरणाच्या जलाशयाचं नाव वसंत सागर जलाशय. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 50 बघा, नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, नवेगाव राष्ट्रीय उद्यान बघा हे तर गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 51 बघा, आळेफाटा ते कल्याण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? आळेफाटा ते कल्याण या महामार्गावर कोणता घाट लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. 648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.